मला वाटते हे शेवटचे कवी आहेत.
मित्र, माझी कविता आहे हर्ष. हर्षमणी वाटे, हर्षमणी दाटे, नाम तुझे घेता भीमा धन्य धन्य वाटे. नाम तुझे घेता भीमा धन्य धन्य वाटे. ज्ञान तुझे भारी, पेन जादूगारी. ज्ञान तुझे भारी, पेन जादूगारी रे. लिहिली घटना भीमा जगतात न्यारी. लिहिली घटना भीमा जगतात प्यारी. दिनाला तुतारी, धनाला नकारी. दिनाला तुतारी, धनाला नकारी रे. दीन दुबळ्यासाठी केली जनाची चाकरी रे, जनाची चाकरी. तूच पालनकार, तूच तारणहार. तूच पालनकार, तूच तारणहार. या मिलिंदाला तारणार भीमराव आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर. धन्यवाद. माझी दुसरी एक कविता, एक मिनिट. जिजाऊ साहेबांचे उपकार ही अतिशय महत्त्वाची कविता आहे. कृपया ही कविता लक्षपूर्वक ऐकावी. आई कशी असावी आणि मुलगा कसा असावा ही यामधनं अपेक्षा केलेली आहे. जिजाऊ साहेबांचे उपकार. थोर तुझे उपकार जिजाऊ, थोर तुझे उपकार. शिवबाच्या ग बालमनावर, शिवबाच्या ग बालमनावर कोरिले तू संस्कार जिजाऊ, थोर तुझे उपकार. तुकोबाची अभंगवाणी ऐकविली तू शिवबा कानी, मन लावून केली पारायणी, रचिला ग संस्कार जिजाऊ, थोर तुझे उपकार. मावळातील वीर नरांची फौज उभारिली, मृत्युंजय वीरांची, स्वामी भक्त अन राष्ट्रभक्तीचा शिवबा रत्न पारखी सोनार जिजाऊ, थोर तुझे उपकार.
प्रतापगडावरील प्रताप ऐकताना रोमांच उठती सर्वांगाना. इथे मृत्यूही घाबरला शिवबाना, गडपायथ्याशी गाडून खानाला. शत्रूचाही ठेविला सन्मान, जिजाऊ थोर तुझे उपकार. लुटली दौलत कल्याण ठाणी, पेश केली सुभेदार सुहासिनी. माते समान सन्मान देऊनी, शिवबानी पाठविली साभार, जिजाऊ थोर तुझे उपकार. राजा जयसिंगाच्या समेटावरुनी गाठली यमनगरी शिवबानी. साक्षात मृत्यूलाही देऊन हुलकावणी, घडविला ग चमत्कार, जिजाऊ थोर तुझे उपकार. असा हा राजा श्रीमंत योगी, असा हा राजा श्रीमंत योगी, रक्षिले दुबळे अनजोगी, प्रजाहितासाठी सदैव त्यागी. ऐक मिलिंदा कुलभूषण कुल संस्कार, जिजाऊ थोर तुझे उपकार. धन्यवाद.
सर्व सर्व कवी.